8 वर्षांपासून फरार असलेला खलनायक अखेर गजाआड, गुंडाविरोधी पथकाची धडाकेबाज कामगिरी. पंचवटी परिसरातील कुप्रसिद्ध निकम गँग व उघडे गँग यांच्यातील वादातून घडलेल्या खून प्रकरणातील मुख्य आरोपी विकास उर्फ विकी पंजाबी याला तब्बल 8 वर्षांनंतर अटक करण्यात नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाला यश आलंय. 18 मे 2017 रोजी नवनाथनगर पंचवटी येथे निकम गँगचा किरण राहुल निकम याचा उघड्या गँगने धारदार शस्त्रानं वार करून खून केला होता. या गुन्ह्यातील अनेक आरोपींना न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. मात्र मुख्य आरोपी विकास उर्फ विकी पंजाबी हा सातत्यानं फरार होता. पोलिसांची गुप्त कारवाई. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार व पोलीस उप आयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं आरोपीच्या हालचालींवर गुप्तपणे शोधमोहीम सुरू केली. आरोपी हा मूळचा चंदीगड येथील असून तो तिथे हॉटेल व्यवसाय करीत असल्याची माहिती समोर आली. मात्र पुढील तपासात तो हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यातील पुलगा गावात राहत असल्याचं समजलं. कुल्लूमध्ये सापळा गुंडाविरोधी पथकानं 2023 रोजी गुंडाविरोधी पथकानं 23 ऑगस्ट रोजी पहाटे पुलगा गावातील घरे व हॉटेल्समध्ये शोधमोहीम राबवली. पहाटे 4 वाजता आरोपी विकास विजय गायक उर्फ विकी पंजाबी चंडीगड याला शिताफीनं ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीस कुल्लू येथील प्रथम वर्ग न्यायालयात हजर करण्यात आला असता त्यास 4 दिवसांची ट्रान्झिट रिमांड मिळाला असून पुढील तपासासाठी नाशिक येथे आणण्यात आलंय. धडाकेबाज कामगिरी. ही कारवाई गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे यांनी संयुक्तिकरित्या केली आहे.
विकी पंजाबी उर्फ विकास हा अद्यापही फरार आहे. मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरचा आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार अधिकारी माहिती काढत असताना सदरचा आरोपी विकी पंजाबी हा राहणार चंदीगड येथील असून सध्या चंदीगडमध्येच हॉटेल व्यवसाय करत असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती मान्य DCP crime Shri Kiran Kumar Chavan sir व मान्य ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चंदीगड येथे दिनांक 21/8/2025 रोजी रवाना झालो. चंदीगड येथे गेल्यानंतर आरोपी विक्की पंजाबी उर्फ विकास याची माहिती घेत असताना असे समजले की तो चंदीगड येथे खलनायक या नावाने राहत होता आणि सध्या तो तेथे हॉटेल व्यवसाय करत होता, परंतु काही वर्षापासून तो जिल्हा कुल्लू, राज्य हिमाचल प्रदेश येथील पुलगा गावमध्ये हॉटेल व्यवसाय करण्यासाठी गेला आहे. सदरची माहिती आम्ही तात्काळ माननीय DCP crime Kiran Kumar Chavan sir यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार जिल्हा कुल्लू, राज्य हिमाचल प्रदेश येथे गेलो. सदर ठिकाणी पुलगा गाव हे पहाडी वस्तीत, डोंगर वस्तीत असल्याने सदर ठिकाणी जाण्यासाठी चार चाकी वाहन, दोन चाकी वाहन यासाठीही रस्ता नव्हता. सदरच्या स्थानिक पोलीस स्टेशन मणिकर्ण पोलीस स्टेशनला पोलीस मदतीचे पत्र देऊन व त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही गुंडाविरोधी पथकासह गाव पुलगा या ठिकाणी रात्री दिनांक 23/8/2025 रोजी रात्री गेलो असता सदर ठिकाणी 50 ते 60 गावं तसेच घरे होते, हॉटेल होती. त्या ठिकाणी फॉरेनर जसे इस्रायली आणि रशियन जास्त लोक राहण्यासाठी होते. त्या ठिकाणी आम्ही आरोपिताची रात्रभर हॉटेल, घरे चेक करत असताना आम्हाला पहाटे 4 वाजता विकी उर्फ विकी पंजाबी हा मिळून आला. त्याने त्याचे नाव खलनायक सांगितले, परंतु सदर त्याला त्याचे आधार कार्ड किंवा त्याच्याकडे गुन्ह्यावर चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याचे खरे नाव हे विकास विजय नायक उर्फ विकी पंजाबी असल्याचे सांगितले. वय 29 वर्ष, राहणार सेक्टर 26, बापूधाम कॉलनी, चंदीगड, राज्य पंजाब, हा गाव पुलगा येथे हॉटेल व्यवसाय करण्यासाठी आलेला असल्याचे सांगितले. त्यास सदर ठिकाणी मणिकर्ण पोलीस ठाणे येथे आणून अटक करून माननीय न्यायालय कुल्लू येथे ट्रान्झिट रिमांड कामी हजर केले असता 4 दिवसाचे ट्रान्झिट रिमांड घेऊन आज रोजी नाशिक येथे आणून पंचवटी पोलीस ठाणे येथे पुढील तपासकामी देण्यात आले आहे. सदर कारवाईमध्ये गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे यांनी खूप महत्त्वाची कामगिरी केलेली आहे. सदरचा आरोपी पकडून पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला.